नांदेडमधील नायगाव विधानसभेवर Rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षानं दावा केलाय. नायगावच्या जागेसाठी काँग्रेस, Rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. Rashtrawadi शरद पवार पक्षाकडून शिरीष देशमुख गोरठेकर इच्छुक आहेत. गोरठेकरांच्या दाव्यामुळे आता महाविकास आघाडीत संघर्षाची शक्यता निर्माण झाली आहे.
Rashtrawadi काँग्रेसचा उमेदवार विधानसभेचा उभा टाकला पाहिजे इथूनच, आणि काँग्रेस आणि Rashtrawadi काँग्रेस एकाच घरातले दोन भाऊ असल्यामुळे दोन्ही भाऊ निवडून येऊ शकतात याची खात्री या जनतेलाही आहे, पक्षालाही आहे आणि पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यांनाही आहे. आणि एक जण खासदारकीला जाऊ शकतो रवींद्र चव्हाण, आणि दुसरा राष्ट्रवादीच्या कोठ्यातून विधानसभेमध्ये जाऊ शकतो, याची भूमिका सर्व जनतेंनी मांडलेली आहे आणि त्याच पद्धतीनं सगळेजण कामाला लागलेले आहेत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.